स्वागत आहे तुमचं Chhaya Cookingमध्ये. आज आपण बनवणार आहोत फ्रेंच फ्राईज थोड्या वेगळ्या पद्धतीने. तर जाणून घ्या त्याला लागणार साहित्य आणि कृती. आता इथे बटाटे उकडून घेतलेत, याला आपण किसून घेऊया. आता इथे बटाटा बारीक करून झाला. आता यामध्ये मैद्याचं पीठ आहे, हे मैद्याचं पीठ टाकलं आहे 2 चमच. हे तांदळाचं पीठ आहे 1 चमच. हे 1 चमच ऑरिगॅनो आहे, 1 चमच चिली फ्लेक्स आहे आणि चवीनुसार मीठ. आता याला मिक्स करून घेऊया. आता हे मळून झालं आहे. हे अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आहे आणि याला असे कापून घेऊया. आता इथे तेल गरम झालं आहे, यामध्ये आपण ते तळून घेऊया. आता हे तयार आहे, याला काढून घेऊया. झालेत हे. हे दाखवा आता. अशा पद्धतीने सर्व तळून घेऊया. तर तयार आहे फ्रेंच फ्राईज. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबा.